हरे कृष्ण. माझ्याकडे आहे प्रभुपाद यांचं लीलामृत. प्रभुपाद किंवा प्रपाद असं त्यांना म्हटलं जातं. हे कोण आहेत? आता सध्या मी वाचतीये, जवळजवळ 65-70 पानं वाचून झालेली आहेत आणि 550 पानांचं हे पुस्तक आहे. सो इस्कॉनची ज्यांनी स्थापना केली किंवा भारताबाहेर अमेरिकेत जाऊन, म्हणजे भारतातून अमेरिकेत जाऊन ज्यांनी प्रचार केला हरे कृष्ण महामंत्राचा किंवा कृष्णाविषयी, कृष्ण कोण आहे, सुप्रीम पर्सनॅलिटी कोण आहे, आणि ज्यांनी त्या लोकांचा सुद्धा भारताबाहेर जाऊन प्रचार करणं किती अवघड होतं आणि त्यांना मांसाहार, मद्यपान, जुगार या सगळ्या व्यसनातून बाहेर काढून भक्तीला लावणं किती अवघड असेल याची कल्पना फक्त आपण करू शकतो. बास, या पलीकडे आपण विचारही करू शकत नाही. कारण आपण भारतीय इथे जन्मलेले असून आपल्याला साधा चहा कॉफी जरी सोडायला सांगितली तरी सुटत नाही, मांसाहार सोडायला सांगितला सुटत नाही, भक्तीत या म्हटलं लोक करत नाहीत. सो अशा कितीतरी लाखो लोकांना ह्या प्रभुपादांनी भक्तीला लावलेलं आहे आणि आज अनेक लोकांचं कल्याण झालेलं आहे याच्यामुळे. सो त्यांचा जो अखंड प्रवास आहे वयाच्या 65 नंतर ते कसे काय अमेरिकेत गेले, त्यांना काय काय अडचणीचा सामना आला, ते वृंदावनला कसे पोचले, तिथे त्यांनी दीक्षा कशी घेतली, त्याच्यानंतर ते अमेरिकेत कसे गेले, मग बोटीतून जातानाचा तो अनुभव, त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे तिथे त्यांनी कशी कशी पुस्तकं लिहिली, त्याची प्रिंट कशी कशी काढली, ती कशी कशी सेल केली आणि त्याच्यानंतर अनेक लोकांना भक्तीत कसं काय आणलं असेल. आणि तो काळ सुद्धा वेगळा होता, आत्ताचा नाही. आणि तुम्ही जर इस्कॉनला कधी कुठल्या मंदिरात गेलात, कुठल्याही जा, तर तुम्हाला आपल्यापेक्षा सुद्धा जास्त फॉरेनर्स दिसतात. सो भक्तीत येताना हे रूल्स जे आहेत चार, मांसाहार करायचा नाही, मद्यपान नाही, जुगार नाही, हे त्यांना पाळल्याशिवाय त्यांना कंठी घालणं किंवा याला परवानगीच नाहीये. सो म्हणजेच याचा अर्थ काय की हे लोक हे रूल्स पाळतात. आणि आज एक छान मी एक आठवण अशी सांगते, त्याला छान म्हणायचं का काय माहिती नाही, पण मी ते चांगल्या अंगानेच घेते. माझा एक मित्र आहे जो 20 वर्ष तो भारताबाहेर राहतो आणि माझा लेख वाचून का हो लेखच वाचून त्याचा मला दुपारी फोन आलेला. मी कृष्णाला प्रश्न विचारणार आहे, मग मांसाहारच का करायचा नाही, मग मद्यपानच का अमकं, तो माझ्याशी इतका जवळजवळ अर्धा पाऊण तास हुज्जत घालायचा होता. पण भक्तीचा असा पण एक रूल आहे की जर एखाद्या व्यक्तीला काही पटवूनच घ्यायचं नसेल आणि त्याला फक्त हुज्जतच घालायची असेल तर अशा माणसाशी तुम्ही बोलणं त्या क्षणी तरी बंद करून टाका.
सो मी तेच केलं, त्याला काही गोष्टी समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण समहाऊ तो काय त्याला पटवून घ्यायला तयार नव्हता तो, कारण त्याचं तो म्हणतोय तेच योग्य किंवा बरोबर असाच त्याचा समज होता. त्याच्यामुळे माझ्या पद्धतीने मला जितकं अगदी कणभरच जे काही नॉलेज आहे शास्त्राचा आपल्या, त्या कणभर नॉलेजनुसार मला समजवायचा मी त्याला प्रयत्न केला, ह्याच्या पाठीमागे काय आहे शास्त्र, हे का आहे आणि फॉरेनर्ससुद्धा कसे आलेत भक्ती. सो त्याने काय ते समजून घेतलं नाही. सो शेवटी मी फोन कट केला आणि त्याला ब्लॉक करून टाकलं, कारण त्याने काय होतं, आपली सुद्धा जे आपलं नॉलेज आहे ना ते सुद्धा एक त्याला काय म्हणू शकतो असा एक शब्द की त्यालाही पुढे जायला, कारण अशी जी निगेटिव्ह लोकं असतात ना ती जर जेव्हा आपल्या संपर्कात येतात, मी अगदीच भक्तीच्याच बाबतीत नाही बोलत, कुठल्याही बाबतीत रेग्युलर डे टू डे लाईफमध्ये सुद्धा जेव्हा निगेटिव्ह नकारात्मक असलेली लोकं जेव्हा आपल्या संपर्कात येतात तेव्हा आपली सकारात्मकता कुठेतरी कमी पडते आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्यावर होतो. म्हणून मी तो त्याचा फोन बंद करून टाकला <laughs> आणि त्याला कितीही माझा जुना 20 वर्षापासूनचा मित्र का असेना सरळ ब्लॉक करून टाकलं. कारण आपल्याला जर आपली प्रगती करायची असेल तर अशी एक 2-5 लोकं ब्लॉक झाली किंवा नाही त्यांच्याशी संपर्क ठेवला किंवा नाही मित्र झाले असेल तर आपल्याला फरक पडत नाही. आपला कृष्ण आहे आणि आपली अशी चांगली लोकं अनेक आहेत. सो रोज मी माझ्या फ्रेंड्सना बऱ्याचदा भेटते. आज ठरवलं की चला छान माझ्या झुल्यावर पुस्तक वाचावं, आज कुठेही बाहेर पडायचं नाही, आणि मस्त जायफळ घालून कॉफी केलेली आहे. वा, <laughs> जायफळ घातलेली कॉफी लाजवाब. सो असं छान प्रपादांचं हे पुस्तक आहे. मी भरपूर पुस्तकं सतत वाचत असते. आता माझ्याकडे 4 नवीन पुस्तकं आहेत वाचायला. सो हे पुस्तक आता वाचत बसणार आहे. बाय.